बडतर्फ आयएएस पूजा खेडकरांच्या आईचे पाय आणखी खोलात, सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा नोंद. मनोरमा खेडकरांनी पोलीस पथकाच्या अंगावर सोडले कुत्रे आणि अपहरणाच्या गुन्ह्यातील आरोपींना लावले पळवून. आपला आवाजचे संपादक उत्तम कुटे यांचा हा रिपोर्ट. नवी मुंबईतील रबाळे पोलीस ठाण्यातील अपहरणाच्या गुन्ह्यामधील आरोपींना पळवून लावणे, त्यात वापरलेली लँड क्रुझर ही आलिशान मोटार गायब करणे यासह सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा आता बडतर्फ प्रशिक्षणार्थी आयएएस अधिकारी पूजा खेडकर यांची आई मनोरमा दिलीप खेडकर, वयवर्ष 48, राहणार नॅशनल सोसायटी बाणेर यांच्याविरुद्ध चतुशृंगी पोलीस ठाण्यात काल दाखल झाला. त्यामुळे त्यांचाच नाही तर खेडकर कुटुंबाचाही पाय आता आणखी खोलात गेलाय. एवढंच नाही तर अपहरणाच्या गुन्ह्याच्या तपासासाठी खेडकरांच्या बंगल्यात गेलेल्या पोलीस पथकावर त्यांनी कुत्री सोडण्याचे मोठे धाडस केल्याने त्याची मोठी चर्चा झाली. दरम्यान गुन्हा दाखल होताच मनोरमा खेडकर या फरार झाल्याचे पोलिसांनी सांगितले. परवा शनिवारी दिनांक 13 रोजी नवी मुंबई येथून अपहरण करण्यात आलेल्या एका ट्रकचा हेल्पर खेडकरांच्या बंगल्यात आढळल्याने काल रविवारी दिनांक 14 रोजी मोठी खळबळ उडाली. तसेच लँड क्रुझर या आलिशान मोटारीतून त्याला पळवून नेण्यात आले, ती सुद्धा खेडकरांच्या बंगल्यातच मिळाली. त्यातून ते पुन्हा अडचणीत आले, नव्या वादात सापडले. दरम्यान या हेल्परच्या अपहरणाच्या गुन्ह्यातील दोन आरोपींचा शोध घेण्यासाठी रबाळे पोलीस ठाण्याचे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी दीपक खरात व त्यांचे पथक हे स्थानिक चतुशृंगी पोलीस ठाण्यावरील पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय येळे यांच्यासह खेडकरांच्या बंगल्यावर काल गेले. तेव्हा मुख्य प्रवेशद्वार न उघडून मनोरमा यांनी तपासात सहकार्य केले नाही, त्यात अडथळा आणला. एवढेच नाही तर पोलीस पथकाच्या अंगावर त्यांची कुत्री सोडून त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न केला. त्यापूर्वी सकाळी तेथूनच पोलिसांनी अपहृत हेल्परची सुटका केली. त्याने आपल्याला पळवलेले दोघे आरोपी आणि त्यासाठी वापर झालेली लँड क्रुझर मोटार खेडकरांच्याच बंगल्यात असल्याचं सांगितलं. म्हणून नंतर हे पथक पुन्हा तेथे गेले असता त्यांच्या अंगावर कुत्री सोडण्यात आली. तसेच सदर मोटार आणि आरोपी तेथून गायब झाल्याचे दिसले. त्यांना पळवून लावत सरकारी कामात अडथळा आणला म्हणून मनोरमा यांच्याविरुद्ध एपीआय खरात यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. दरम्यान तुम्हाला काय करायचे ते करा अशी धमकी वजा आव्हानाची भाषा त्यांनी फोनवरून पोलिसांना केली. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांनी यापूर्वी धमकावलेले आहे. पहिली मुलीसाठी तर आता आईकरिता पोलिसांची नोटीस. दरम्यान या अपहरण प्रकरणी चौकशीसाठी पोलिसांनी खेडकर यांच्या हे प्रकरण लावून धरणारे आरटीआय कार्यकर्ते विजय कुंभार यांनी खेडकरांविरुद्ध सर्वच गुन्ह्यांचा तपास योग्य पद्धतीने करण्याची मागणी आज केली. अपहरणाच्या गुन्ह्यात वापर झालेली मोटार ही पूजा खेडकरचे वडील दिलीप हे चालवत होते आणि या गुन्ह्यातील आरोपीही त्यांचेच निकटवर्तीय असावेत असा संशयही त्यांनी व्यक्त केलाय. राज्य सरकारने या प्रश्नी निष्काळजीपणा दाखवू नये असे कुंभार म्हणाले. या प्रकरणातून खेडकर यांच्या बंगल्यावर पोलिसांची दुसऱ्यांदा नोटीस लागली.
प्रथम डिसमिस IAS प्रशिक्षणार्थी व मनोरमा यांची मुलगी पूजा खेडकर यांच्या चौकशीसाठी ती लागली होती. त्यानंतर आता त्यांची आई म्हणजे मनोरमांसाठी ती काल लागली, परंतु ती लगेचच फाडून टाकण्यात आल्याचे आढळले. खेडकर कुटुंब व त्यातही मनोरमा खेडकर या महिलेचे पोलिसांनाच आव्हान देणे, पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करणे याविषयी तुम्हाला काय वाटतं? कुणाच्या भरभक्कम पाठबळातून ते हे धाडस करत असावेत की ही पैशाची मस्ती आहे? यावरही आपली मते कमेंट करून सांगा. धन्यवाद.